अस्यं तिथौ क्षयमुपैति हुतं न दत्तं तेनाक्षयेति कथिता मुनिभिस्तु तृतीया. उद्दिश्य देवता पितृक्रियन्ते मनुष्यैः तच्चाक्षयं भवति भारत सर्वमेव. आपण आता याचा अर्थ जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे युधिष्ठिरा, या तिथीस केलेले दान आणि हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला मुनींनी अक्षय तृतीया असे म्हटले आहे. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजेच अविनाशी होते. म्हणून अक्षय तृतीया या दिवशी दान करण्याचे महत्त्व जास्त आहे. मग तुम्ही धनाचे दान करू शकता, तनाचे दान करू शकता, मनाचे दान करू शकता. तुमच्याकडे जे आहे त्याचे दान तुम्ही करू शकता. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.